रविवारी 16 मार्च रोजी रात्री 10 वाजता अकोला रेल्वे स्थानकाच्या प्लॅटफॉर्म क्रमांक 4वर अकोट अकोला मेमो ट्रेनमध्ये एक धक्कादायक घटना उजेडात आली. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार अंबिकानगर मलकापूर येथील रहिवासी हेमंत उमेश गावंडे यांनी त्यांच्या पत्नीचे सुमारे 1.25 लाख रुपयांचे मंगळसूत्र घेऊन पळणाऱ्या आरोपीचा पाठलाग केला. आरोपीने हेमंतवर जीवघेणा हल्ला केला आणि दगडांनी त्याचा चेहरा गंभीररित्या जखमी केला. त्यांच्यावर एका खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस स्टेशन रामदासपेठ येथे गुन्हा दाखल केला असून पोलिसांनी संशयित आरोपीचा फोटो रिलीज करत त्याचा शोध घेणाऱ्याला बक्षीस जाहीर केले असल्याचे पथक अकोला पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक शंकर शेळके, रामदासपेठ पोलीस निरीक्षक मनोज बहुरे, स्थानिक गुन्हे शाखा पोलीस उपनिरीक्षक गोपाल जाधव यांनी माहिती देणाऱ्याचे नाव गुपित ठेवणार असल्याचे कळवले आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.